राहुल गांधींनी सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या घरी भेट का दिली नसावी या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राहुल गांधी हे काँग्रेसचं उभरतं व्यक्तिमत्व आहे आणि अशा व्यक्तिमत्वानं ज्या काही संवेदनशील घटना घडतात त्या ठिकाणी भेट देणं अभिप्रेत आहे. राज्यातले अनेक मंत्री त्या ठिकाणी आलेले आहेत, जिल्ह्यातले अनेक जवळपास कापवा सोडता मॅक्झिमम आमदारांनी भेट दिलेली आहे. राज्यातल्या अनेक आमदारांनी खासदारांनी त्या ठिकाणी देशमुख कुटुंबियां कुटुंबियांना भेट देऊन सांत्वन केलेलं आहे. मात्र राहुल गांधी परभणीला येतात आणि बीडमध्ये का येत नाहीत हा हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. परभणीमध्ये <clears throat> ज्या मारहाणीमध्ये संविधान शिल्पाचं जे काही अवमान झाला आणि त्यासाठी मोर्चा निघाला आणि त्यानंतर दंगल झाली, काही आरोपी पकडले आणि मग पोलीस मारहाणीमध्ये सूर्यवंशी कुटुंबियातील एका बांधवाचा मृत्यू झालेला आहे. अत्यंत संवेदनशील अशी घटना या ठिकाणी आहे आणि तशीच घटना बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथे संतोष अण्णा देशमुख यांचा अपहरण करून अतिशय अमानुषपणे मारहाण करून त्या ठिकाणी किंवा अतिशय शरीर जर्जर करून त्या ठिकाणी खून केलेला आहे. तर अशा घटनेनं राज्यामध्ये एक वेगळंच वातावरण या ठिकाणी तयार झालं, ज्याला काही संवेदना आहेत असा प्रत्येक माणूस या ठिकाणी रागानं पेटून उठलेला आहे या घटनेविरुद्ध, या अन्यायाविरुद्ध. तर मग राहुल गांधी परभणीला येतात आणि त्यांना बीड दूर वाटलं का किंवा परभणीला यावं वाटलं? परभणीला आलं पाहिजे, त्या दलित बांधवाचं सूर्यवंशी कुटुंबियांचं सांत्वन जरूर केलं पाहिजे, त्यांना धीर जरूर दिला पाहिजे. परंतु बाजूलाच असलेल्या बीडमध्ये ते का आले नसावे असा प्रश्न या ठिकाणी पडतो. कारण काही पत्रकारांनी काँग्रेसच्या प्रवक्त्यांना विचारलं असता ते लंगडं समर्थन करतात. ते सांगतात की आता या घटनेची चौकशी सुरू आहे, पोलिसावर विश्वास आहे आणि व्यवहारातून हे प्रकरण घडलं आहे. तर व्यवहार हा अजिबात नाही. मुळात संतोष अण्णा देशमुख हे एका दलित वॉचमनला मारहाण झाली, शिवीगाळ झाली म्हणून त्या ठिकाणी गेले होते आणि कुठलाही व्यवहार त्यांचा त्या ठिकाणी नव्हता किंवा असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि तरीसुद्धा हा व्यवहारातून खून काँग्रेसच्या प्रवक्त्यांना का दिसतो हा एक मोठा प्रश्न आहे. कारण त्या ठिकाणी त्यांनी तिथं येणं, देशमुख कुटुंबियाची भेट घेणं, त्यांना धीर देणं, सांत्वन करणं हे अपेक्षित होतं. आणि परभणी आणि बीडमध्ये किंवा त्या दोन घटना ज्या झालेल्या आहेत अतिशय संवेदनशील, तर अंतरही फारसं नाही ना, ते जवळच आहेत अगदी.
लागूनच हे आहेत. तर मग असं असताना राहुल गांधीने ते का टाळलं? का राहुल गांधीला जो फीडबॅक द्यायचा आहे या राज्यातल्या काँग्रेस नेतृत्वानं तो दिला नाही, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. आणि यामध्ये लिडिंग घेणारे प्रमुख नेते होते नाना पटोले असतील, वडेट्टीवार असतील, मग यांना ती घटना संवेदनशील का वाटली नाही, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. अजूनही काँग्रेसच्या नेत्या मोठ्या नेत्यानं या ठिकाणी भेटी दिलेल्या नाहीत, दिल्यात नाही असं नाही, काही आमदारांना लोकलच्या किंवा काही खासदारांना भेटी दिल्या, परंतु जे मोठे नेते आहेत राज्यातले त्यांना त्या मस्साजोगचा रस्ता सापडला नाही, हे दुर्दैव आहे. बरं, काँग्रेसची किंवा राहुल गांधीची पहिली वेळ नाही. दोन हजार चौदाचा प्रचाराचा शुभारंभ, राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ राहुल गांधीच्या हस्ते करण्यात आला आणि त्यांनी महाड हे स्थळ निवडलं. दोन हजार चौदाची घटना आहे. महाडला आलं पाहिजे, प्रचाराचा शुभारंभ केला पाहिजे, परंतु जवळच रायगड आहे आणि रायगडाला जाणं त्यांनी अपेक्षित होतं, परंतु का कुणास ठाऊक त्यांना कुणाची मतं मिळणार नाहीत असं वाटलं आणि म्हणून त्यांनी रायगडला जाणं टाळलं. म्हणजे ही एक खेदजनक बाब या ठिकाणी आहे. राहुल गांधी हाथरसला जाऊन आले, राहुल गांधींनी अनेक ठिकाणी भेटी दिल्या आणि त्या गरजेच्या होत्या, त्या आवश्यकही होत्या, परंतु राहुल गांधीला राज्यामध्ये अतिशय चीड आणणारी जी घटना होती आणि ती होती कोपर्डीचं हत्याकांड, अन्याय अत्याचार करून हत्याकांड. मग त्याही ठिकाणी राहुल गांधी का गेले नसावेत? त्याही ठिकाणी राज्यातल्या काँग्रेस नेतृत्वाला राहुल गांधींना ते फिडिंग करण्यामध्ये कमी पडले का, किंवा त्यांच्या दृष्टीनं ती घटना काही गौण आहे का? जशी आज परभणीची घटना त्यांना महत्त्वाची वाटते आणि बीडची दुर्लक्षित करतात ते, तर परभणीची घटना तितकी महत्त्वाची आहेच, त्या दुमत असण्याचं कारण नाही, परंतु बीडच्या घटनेकडे का त्या ठिकाणी ते दुर्लक्ष करतात, की एखादा वर्ग नाराज होईल का असं त्यांना वाटतंय, भीती वाटते का? म्हणजे अशा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. आणि आताही तोच प्रकार घडलेला आहे. म्हणजे जे महाडला आले, रायगडला गेले नाही, कोपर्डीला आले नाही आणि आता मस्साजोगलाही आले नाही. म्हणजे नेमकी काँग्रेस पक्षानं आपली भूमिका काय ठरवलेली आहे हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. आणि विशेषत्वानं रायगड हे मावळ्यांचं प्रेरणास्थान आहे आणि ती कोपर्डीची भगिनी मराठा समाजाची होती, संतोष अण्णा देशमुख मराठा समाजाचे होते, म्हणून राहुल गांधींना तिकडे नेलं नाही की काय, अशी शंका घ्यायला वाव आहे.
निश्चित वाव आहे. तसं काँग्रेसचा मतदार म्हणून मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणावर उल्लेख होता आणि आता त्याला ओहोटी लागण्याचं कारण काय असावं, तर त्या कारणात या कारणांचा सुद्धा समावेश निश्चितपणे करता येईल. काल आम्ही काँग्रेसचे प्रवक्ते तिवारींना सुद्धा विचारलं की तुम्हाला काय अडचण आहे, तर ते दुसरीच बडबड करीत बसले. मूळ मुद्द्याला त्यांना उत्तर देता नाही आलं, उलट ते लंगडं समर्थन करत बसले, ते असं आहे, हे तसं आहे, ते असं आहे, ते तसं आहे. मूळ मुद्दा असा आहे की तिथं भेट दिली तर का नाही, हा साधा आणि सिंपल आणि सरळ प्रश्न होता, परंतु त्यांना ते त्या ठिकाणी उत्तर देता आलं नाही. तर दुर्दैव आहे की अशा नेत्यांना या प्रकरणाच्या संवेदना नाहीत.